मंत्रालयात ऐतिहासिक क्षण, सुनेत्रा पवार यांनी स्वीकारला कार्यभार. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात आजचा दिवस सुवर्णाक्षरांनी नोंदवला गेला. राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून श्रीमती सुनेत्रा अजितदादा पवार यांनी आज मंत्रिमंडळात विधिवतपणे उपमुख्यमंत्रीपदाचा कार्यभार स्वीकारला. मंत्रालयात पार पडलेल्या या ऐतिहासिक सोहळ्यात मान्यवर मंत्री, वरिष्ठ अधिकारी, पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यभार स्वीकारताना सुनेत्रा पवार यांनी महाराष्ट्रातील जनतेप्रती कृतज्ञता व्यक्त करत सर्वसामान्य नागरिक, महिला, शेतकरी, युवक आणि वंचित घटकांच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहण्याचा निर्धार व्यक्त केला. राज्याच्या प्रगतीसाठी पारदर्शक, संवेदनशील आणि लोकाभिमुख प्रशासन देण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. त्यांच्या या नियुक्तीमुळे महिला सशक्तीकरणाला नवी दिशा मिळेल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. सुनेत्रा अजितदादा पवार यांचा हा राजकीय प्रवास महाराष्ट्रातील महिलांसाठी प्रेरणादायी ठरणार असून राज्याच्या विकासात हा एक नवा अध्याय ठरेल अशी भावना सर्व स्तरातून व्यक्त होत आहे. S9TV news, वृत्तसंकलन विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.